वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांच्या प्रचार रथावर अज्ञाताचा हल्ला, शहरातील प्रचारार्थ लावलेली पोस्टर्स फाडली. बीड लोकसभा निवडणुकीचा प्रचार हा अठ्ठेचाळीस तासात थंडावणार आहे. यासाठीच उमेदवार मोठ्या ताकदीने आपापला प्रचार करताना पाहायला मिळतात. मात्र वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांच्या प्रचारार्थ अंबाजोगाई शहरात लावलेले बॅनर आणि शहरात फिरत असलेले प्रचार रथ याच्यावर अज्ञातांनी हल्ला चढवत पोस्टर फाडाफाडी केली आहे. बीड जिल्ह्यात प्रचाराची रणधुमाळी चालू असतानाच प्रत्येकजण आपल्या विरुद्ध उमेदवारावर शाब्दिक हार प्रहार करत आहे. मात्र या सगळ्या गोष्टीला आता हिंसक वळण लागल्याचं पाहायला मिळत आहे. वंचित बहुजन आघाडीचे अंबाजोगाई शहरात लावलेले फलक हे फाडण्यात आले आहेत आणि प्रचार अर्थ फिरत असलेला प्रचार रथ यावर हल्ला करत यावरील वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा फोटोही फाडण्यात आला आहे. यामुळे अंबाजोगाई शहरात काही वेळासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते संतापलेले पाहावयाला मिळाले होते. मात्र यावर लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने या समाजकंटकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे करत आहेत. अन्यथा जशास तसे उत्तरही आम्ही देऊ शकतो असाही यावेळी भूमिका वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मांडलेली आहे.